लोकमंगल बँक आणि मानाचा गणपती गवळी वस्ती तालीम संघ यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जविषयक मार्गदर्शन शिबिर दमाणी नगर इथं घेण्यात आलं.
आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेली लोकमंगल बँक आणि गवळी वस्ती तालीम संघ यांच्या संयुक्त विद्यमाने गणेशोत्सवानिमित्त दमाणी नगर परिसरात कर्जविषयक मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहात पार पडलं. या प्रसंगी लोकमंगल बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांनी महाराष्ट्र शासनाच्या विविध महामंडळांच्या माध्यमातून लोकमंगल बँकेद्वारे कर्ज घेऊन उद्योजक व्हावं आणि आपला व्यवसाय उभा करावा, नियमित हप्ते भरून व्याज परताव्याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. त्यासाठी लोकमंगल बँक सदैव आपल्या पाठीशी असेल अशी ग्वाही दिली. तसंच सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान आयोजित सोलापूर पर्यटन महोत्सवाची सविस्तर माहिती देऊन यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. यावेळी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे समन्वयक योगेश वाघ यांनी महामंडळाची सविस्तर माहिती दिली आणि व्याज परताव्याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. यावेळी बँकेचे अधिकारी सुदन सुरवसे यांनी बँकेमार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध शासकीय महामंडळांची पर्यटन विभाग आई कर्ज योजना, फूड प्रोसेसिंग कर्ज योजनेची सविस्तर माहिती दिली. या मंडळाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख यांनी सदिच्छा भेट देऊन गणरायाची महापूजा केली. याप्रसंगी हेमंत पिंगळे, महादेव गवळी, श्याम गांगर्डे, लहू गायकवाड, सुनील कदम, बाळू घुले, शेखर कवठेकर, विष्णू जगताप, विजू घुले, बबलू जगताप, अरविंद गवळी, संदीप काशीद, प्रशांत भगरे यांच्यासह बँकेचे कर्मचारी आणि परिसरातील व्यावसायिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वाटलं की आज आपण कुटुंब म्हणून एक व्यवसाय सुरू करायचा आहे गट प्रकल्प कर्ज योजनेअंतर्गत, तर तुम्हाला दोघांना पंचवीस, तिघांना पस्तीस, चौघांना पंचेचाळीस आणि पाच जणांना पन्नास लाखापर्यंत कर्ज घेता येतं. तुम्हाला एवढी चांगली स्कीम आहे. आता तुम्हाला ह्यात काय बेनिफिट आहे? तिथं जिथं वैयक्तिक मध्ये तुम्हाला बारा टक्क्याचा व्याज परतावा मिळतो, तसं इथेही तुम्हाला गट प्रकल्प कर्ज व्याज परतावा योजनेमध्ये पण बारा टक्क्याचाच व्याज परतावा मिळतो. मग तुम्हाला काय व्यवसाय कोणताही करा, तुम्हाला वाटलं की एखादं मॅन्युफॅक्चरिंग कंपनी काढायची आहे, तुम्हाला कुठलं शेती शेतीपूरक व्यवसाय करायचा आहे, कोणताही व्यवसाय या गट प्रकल्पामध्ये बसतो. यामध्ये व्यवसाय जे चालू आहे त्यांना देखील कर्ज घेता येतं आणि ज्यांचा व्यवसाय नव्याने सुरुवात करायचा आहे त्यांना देखील कर्ज घेता येतं.
कर्जविषयी मार्गदर्शन शिबिर आज घेण्यात आलं. या शिबिराला लोकमंगल बँकेचे सी ओ राजेश सिंह बायस, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे योगेश वाघ व ओबीसी महामंडळाचे अधिकारी उपस्थित राहून आमच्या गवळीस्थित परिसरातल्या लोकांना मार्गदर्शन करण्यात आलं. अतिशय चांगली माहिती आज आमच्या कार्यकर्त्यांना पोचवण्यात आम्ही यशस्वी झालो. अनेक लोकांनी आपल्या समस्या विचारल्या की कर्ज घेताना आम्हाला फार अडचणी येतात, पण बँकेला न घाबरता बँकेत तुम्ही या आलं पाहिजे आणि आल्यानंतर आपल्याला कसं कर्ज मिळतंय याच्याबद्दल विविध विषयावर चर्चा झाली आणि अतिशय लोकांनी तिला चांगला प्रतिसादसुद्धा दिला. आमच्या मंडळाचा नेहमी सातत्यानं प्रयत्न असतो की जे समाजाला उपयोग असणारा कार्यक्रम राबवण्याचं काम गवळी वस्ती तालीम संघ करत असतो.
व्यवस्थित तालीम संघातर्फे कर्जविषयक मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं होतं. या शिबिरातून आज आम्ही एक महाराष्ट्राला आदर्श निर्माण करून दिलेला आहे. ते म्हणजे अण्णासाहेब विकास महामंडळ आणि ओबीसी विकास महामंडळ हे जे दोन्ही समाजाला आज गवळी तालीम संघातर्फे एकत्र आणून आज जे महाराष्ट्रातलं वातावरण थोडंफार दूषित झालेलं आहे ते एकत्रीकरण करून आम्ही मिटवण्याचा प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून केलेला आहे आणि असेच सामाजिक उपक्रम आम्ही राबवत जाऊ.